नमस्कार, मी गिरिजा बुडके. क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
15 लाखाची खंडणी मागणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची सापळ्यात अटक, 5,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. माहिती अधिकाराखाली अर्ज करून तक्रार करण्याची भीती दाखवत 15 लाखाची खंडणी मागणाऱ्या दोन इसमांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने रंगेहात अटक केली. या प्रकरणी 5,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तक्रारदार अजिंक्य अनिल पाटील, राहणार कळंबा, तालुका करवीर, याच्या पत्नीने CPR हॉस्पिटलमध्ये MD doctor म्हणून 2024 ते मार्च 2025 पर्यंत सेवा बजावली होती. या कालावधीत त्याच्या पगारात काही रक्कम अधिक जमा झाल्याच्या निदर्शनास आल्यानंतर ती रक्कम प्रशासनाच्या सूचनेनुसार पगारातून परत कापली गेली होती. दरम्यान जयराम कोळी नावाच्या व्यक्तीने ही माहिती माहिती अधिकार कायद्यान्वये मिळवून पाटील दाम्पत्याविरोधात तक्रार दाखल करून नोकरीवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची धमकी दिली. तसेच हा त्रास टाळायचा असेल तर 20 लाख रुपये द्यावे लागतील असा संदेश युवराज खराडे या त्याच्या सहकाऱ्यांमार्फत पाठवण्यात आलं. या त्रासाला कंटाळून अखेर अजिंक्य पाटील यांनी कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री योगेश कुमार गुप्ता यांची भेट घेऊन घटनेची सविस्तर माहिती दिली. पोलीस अधीक्षकांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे यांच्या नेतृत्वात दोन पथकांची निर्मिती करण्यात आली. 23 जून रोजी सापळा रचून महालक्ष्मी पेट्रोल पंपाजवळ खंडणी स्वीकारताना आरोपी जयराम कोळी, वयवर्ष 43, राहणार नेहरू नगर व युवराज खराडे, वयवर्ष 45, राहणार उचगाव यांना रंगेहात अटक करण्यात आली. त्यांच्याकडून टोयोटा इटॉक्स चारचाकी वाहन, तीन मोबाईल फोन्स आणि 30,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 5,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. कोणतेही व्यक्ती खोटी तक्रार, माहिती अधिकाराचा गैरवापर किंवा इतर कोणत्याही मार्गाने खंडणी मागत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केली. पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे, पोलीस अंमलदार संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, शिवानंद मठपती, महेंद्र कोरवी, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, योगेश गोसावी, विशाल खराडे, गजानन गुरव व राजू कांबळे यांचा समावेश होता.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.